रायगडवरून सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. गोपीचंद पडळकर भाजपचे आमदार रायगडावर आलेले आहेत. इथल्या अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू आहे आणि इथल्या धनगर बांधवांच्या ज्या वाड्या आहेत त्यांना इथून हटवण्याचे निर्देश इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. या दरम्यान त्यांनी आता इथल्या वाड्यांची भेट घेतली, इथल्या स्थानिकांशी चर्चा केली. रायगड विकास प्राधिकरणाची कामं असतील, इथल्या स्थानिकांना येणाऱ्या अडचणी असतील, जो धनगर समाज गेल्या कित्येक दशकांपासून रायगडाची काळजी घेतोय, ज्या धनगर समाजाने रायगडाला सांभाळलं आहे आजपर्यंत, त्या धनगर समाजाला इथून खाली जाण्याची वेळ आज आलेली आहे. तर मी त्यांना विचारणार आहे, आज ते सगळं पाहून आलेत, अ, नेमकी काय परिस्थिती जाणवली, इथल्या स्थानिकांनी काय सांगितलंय?
आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये आलो आहे. महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणं, त्यांना कोटी कोटी अभिवादन करणं, यासाठी मी कालपासून रायगड आणि रायगड परिसरामध्ये आहे.
हम्म.
तर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि जे शिवाजी महाराजांच्या काळापासून म्हणजे त्यांच्या हयातीत आणि त्यांच्यानंतर पण रायगडावरती रायगडाचं संवर्धन करणं, महाराजांच्या सैन्यामध्ये काम करणं, महाराजांच्या या राज्यनिर्मितीमध्ये, स्वराज्य निर्मितीमध्ये जितकं योगदान देता येईल तेवढं धनगर समाजानं दिलेलं आहे.
हम्म.
आणि हे नुसत्या वर गडावरती चोवीस घरं असणं एवढीच नाहीत, तर संपूर्ण रायगडाला वेढा दिलेल्या ज्या वाड्या आहेत त्या बहुतांश धनगर वाड्या आहेत आणि त्या महाराजांच्या काळापासूनच्या आहेत.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि आत्ता कुणीतरी एखादा अधिकारी उठतो, कुणाच्या तरी सांगण्यावरून हे अतिक्रमित लोक आहेत, म्हणजे किती चुकीच्या पद्धतीनं नोटीस काढली.
हम्म, हम्म, हम्म.
हे अतिक्रमित नाहीत. अतिक्रमण प्रतापगडावरती होतं, अतिक्रमण हे विशाळगडावरती होतं, अतिक्रमण छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजी राजे यांची जी गडी इंदापूरमध्ये आहे तिथं अतिक्रमण झालेलं आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे मूळचे शिवभक्त आहेत.
हम्म.
स्वराज्य निर्मितीमध्ये यांचा मोठा वाटा आहे. गुप्तहेर खात्याला माहिती देणं, सह्याद्रीच्या एवढ्या मोठ्या पर्वतरांगांमध्ये घनदाट झाडी आहे, इथं येणं सुद्धा शक्य नाही.
बरोबर.
पण जेव्हा कधी शत्रू इकडे यायचा तेव्हा त्यांची माहिती काढणं आणि तो सुगावा काढून महाराजांच्यापर्यंत पोचवणं, तिथंपर्यंत जाण्याच्या वाटा शोधणं, वाटा शोधणं इकडं जे जंगलामध्ये फिरत होते जनावरांच्या पाठीमागे त्यांनाच हे जमत होतं, ते सगळं काम धनगर समाज करत होता.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि आत्ता तुम्ही म्हणजे शेकडो वर्ष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हयातीत म्हणजे सोळाशे तीसपासून सोळाशे ऐंशीपर्यंत हे सगळी लोकं त्यांच्यासोबत होती. महाराजांच्या पश्चात ही लोकं हिथंच आहेत ना गडावरती.
हम्म, हम्म, हम्म.
मोगल आले, इंग्रज आले, अनेक जणांनी आक्रमणं केली, परंतु हिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं पावित्र्य राखणं, गडाचं पावित्र्य राखणं, गडावरती येणाऱ्या लोकांचं काळजी घेणं, त्यांचा पाहुणचार करणं, त्यांना पूर्ण गडाची माहिती देणं, शिवाजी महाराजांचा इतिहास हुबेहूब सगळ्या लोकांना सांगणं, हे सगळं काम या सर्व धनगर बांधवांनी केलेलं आहे.
बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आणि म्हणून कुणी जातीयवादाच्या दृष्टिकोनातून यांना काढण्याच्या बाबत नोटीस दिली असेल तर मी त्या नोटिसीचा जाहीर निषेध करतो.
हम्म.
माननीय कलेक्टरांना विनंती करतो की तुम्ही क कशासाठी नोटीस काढलं, कुणी तुम्हाला सांगितलं? तुम्ही काय पहिले कलेक्टर नाही.
हम्म. बरोबर.
एकोणीसशे साठला एक मेला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑगस्टला देशाचं स्वातंत्र्य झालं.
हम्म, हम्म, हम्म.
तिथून कुठल्या कलेक्टरला वाटलं नाही ना की इथं धनगर समाजाने अतिक्रमण केलंय, आक्रमण केलंय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. पहिल्यांदा वाटलंय असं.
तुम्हालाच का वाटलं, ह्या कलेक्टरलाच का वाटलं, कुणी सांगितलं तुम्हाला नोटीस द्यायला?
हम्म. हम्म, हम्म.
मी निषेध करतो त्यांचा आणि त्यांनी याबद्दलचा खुलासा करावा. आम्ही सर्वजण शिवभक्त हे या सर्व कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आज तुम्ही बघा हजारो लोक आहेत गडावर. मी आता तुमच्याशी बोलत असताना आज रविवार आहे, हजारो शिवभक्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
बरोबर.
त्यांची काळजी करणार हीच लोक आहेत.
बरोबर. हम्म.
तुम्ही जे स्टॉलधारक आहेत त्यांना पण नोटिसा काढलेत.
हम्म, हम्म, हम्म.
रायगडाच्या पायथ्यापासून महाद्वारापर्यंत, महाद्वारापासून पूर्ण गडावरती जे स्टॉलधारक आहेत त्यांना पण तुम्ही नोटिसा काढतायत. चाळीस आमच्या भगिनी आहेत की ज्या गडावरती येणाऱ्या सगळ्या शिवभक्तांची काळजी घेतात, त्यांना पण काढा. तर हे होणार नाही.
हम्म.
त्यांनी तात्काळ नोटीस माघारी घ्यावी. सरकारकडे माझी मागणी अशी आहे की आता मी इथं अवकिरीकरांच्या घरामध्ये आहे, गजानन,
हम्म, बरोबर. गजानन नौकेकर.
बाजूला पोलीस चौकी बांधली आहे.
हम्म.
पोलीस चौकी बांधायला परवानगी आहे आणि आमच्या लोकांना घरं बांधायला परवानगी आहे. हे कुठलं नियम आहे?
हम्म.
कुठं आहे ते पुरातत्व विभाग खातं? तुम्ही पुरातत्व विभाग खात्याने पोलीस चौकीला परवानगी आहे बांधायला, बांधण्याबद्दल माझं दुमत नाही, आणि त्याच्या शेजारच्या घराला नाही.
हम्म.
ही सगळी घरं पक्की बांधून द्यावीत. या सर्व लोकांना व्यवस्थितपणे. आता ही एकच घर आहे की ज्या घरामध्ये लाईट आहे, बाकीच्या सगळ्या घरामध्ये लाईट नाही, त्यांना लाईट द्यावी, सगळ्या सुविधा द्याव्यात, ही आमची सरकारकडे मागणी आहे.
हम्म.
हा, भले तर तुम्ही रायगडाला शोभेस असं तुम्ही जे काय डिझाईन तयार करताय त्याला शोभेस असं तुम्ही घराची डिझाईन करा, त्याबद्दल आमचं दुमत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि सगळी बाजूला घर आहेत एकदम, याचा कोणाला त्रास होण्याचं काही अजिबात कारणच नाही.
हम्म, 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 हम्म.
जर कोणाला त्रास होत असेल तर त्यांनी स्पष्ट बोलावं.
हम्म. तर विकास कामांवरती मी येणारच आहे परत, पण इथं रायगडावरती या बांधवांना आधार देण्यासाठी पहिल्यांदा कोणीतरी आलंय. आजपर्यंत यांच्याकडे साधारण लाईट नाही आपण बघतोय. काही महिला मगाशी तुम्ही सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. रात्री तुम्ही मुक्काम केला, बऱ्याच वेळ तुमच्याशी चर्चा केली, त्यांनी काय त्यांच्या अडचणी मांडल्यात तुमच्यासमोर?
त्यांनी अडचणी अशा मांडलेल्या आहेत की इथं कागदाची घरं आहेत, वरनं पाऊस त्याचाही त्रास होतोय, ऊन वारा आणि पाऊस या तिन्ही वेळेस ही लोकं इथं तग धरून आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
रात्री पूर्णपणे अंधार आहे, दिवसा पूर्णपणे अंधार आहे. आता जरी त्या घरात गेलं तर पूर्णपणे अंधार आहे.
हम्म. अंधारात.
तर विषारी सापांचं प्रमाण खूप आहे रायगडावरती.
हम्म, हम्म, हम्म.
सह्याद्रीच्या ह्या पट्ट्यामध्ये विषारी सापांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यापासून पण लोकांचा बचाव होणं होण्याची आवश्यकता आहे.
बरोबर. हम्म.
इथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही, ते तिकडून पाणी डोक्यावरती सगळ्या महिला घेऊन येतात.
बरोबर.
जेवढे शिवभक्त लोक येतात, शिव राज्याभिषेक दिनाच्या दिवशी, शिवजयंतीच्या दिवशी, शिवपुण्यतिथीच्या दिवशी किंवा आधीमध्ये मोठ्या प्रमाणात येतात, तेव्हा ते इथंच ह्या लोकांच्याकडं आसऱ्याला असतात.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी कुठली इथं सोय नाही आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे जरी व्यवस्थितपणे हे सगळ्या प्रश्नाची सोडवणूक सरकारनं करावी.
हम्म.
आणि आम्ही मागतच काही नाही, तर तुम्ही आता आमची ती झोपड्यावाजा घरं आहेत कागदाची, जे आम्ही भटके विमुक्त लोक जशी तंबू टाकून राहतात तशा पद्धतीची घरं आहेत, ते पण तुम्ही काढा म्हणताय, तर ती काढू नयेत अशी सगळ्या लोकांची मागणी आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
विद्यार्थी इथून खाली शाळेला जातात, महिला काय आहेत, गरोदर महिला, आजारी लोकं पडली तर त्यांची अडचणी तयार होतात.
हम्म, हम्म.
हे सगळे विषय हे सगळे इथल्या महिला भगिनींनी आमच्यासमोर मांडलेले आहेत. दोन दिवसापूर्वी तीन स्टॉल वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढून टाकलेले आहेत.
काढून टाकले.
कशासाठी काढतायत? त्यांनी काय बांधकाम केलेलं नाही, तर तुम्ही त्यांना परवानगी द्या ना.
हम्म, हम्म. बरोबर.
हे जेवढे स्टॉलधारक आहेत त्यांना अधिकृतपणे त्यांचं सर्व सर्वे करून त्यांना एक अधिकृत तुम्ही लायसन द्या की हे स्टॉलधारक आहेत, ह्यांचा हा स्पॉट आहे आणि तिथं त्यांनी अशा पद्धतीने राहावं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही ज्या अशा पद्धतीने सूचना द्याल तशी लोकं राहतील.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि पूर्ण गडाचं पावित्र्य राखायचं हे काम करतायत ना लोकं.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही कधीतरी येताय ना वर्षात एकदा, दोनदा, चारदा का पाचदा येतात चाल, पण ही पूर्ण वेळ लोकं इथं आहेत.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गडावरती चुकीचं कुठलंच कृत्य करू देत नाहीत.
बरोबर.
काय तुमचे एवढे पोलीस आहेत का शंभर दोनशे इथं? नाही, हीच लोकं आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
गाईड करणारी सत्तेचाळीस पोरं आहेत जे पूर्ण महाराजांचा इतिहास सर्व येणाऱ्या शिवभक्तांना सांगतात. तर एवढं मोठं चांगलं काम ही लोकं करतायत.
हम्म.
तर त्या सगळ्या लोकांची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारनं ते करावं, त्यांचं संरक्षण करावं.
हम्म.
ज्यांनी शिवाजी महाराजांच्या गडाचं संरक्षण केलं त्यांच्यावरती जर अशी वेळ येत असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे.
हम्म. तुम्ही आल्यानंतर रात्री तर तुम्ही खाली मुक्कामी होता हिरकणीवाडीत, पण आता तुमच्यासाठी इथे या सर्व वाडीतील बांधवांनी वर्गणी करून झुणका भाकरीचं नियोजन केलं सर्वांसाठी, किंवा तुमचा तो पाहुणचार करतायत, तर तुम्ही जाताना यांना काय देऊन जाणार आहेत? कारण त्यांच्या मनात भीती आणि अस्वस्थता आहे आजही.
हे बघा, आज त्यांनी माझी इतकी काळजी केलेली आहे. स्वतः त्यांची परिस्थिती नसताना माझ्याबरोबर बरीच लोकं आहेत, त्यांची सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
बरोबर.
मी त्यांना काही देण्यासारखा इतका मोठा नाही, पण मी त्यांचा मुलगा आहे, मी त्यांचा भाऊ आहे. मी त्यांच्या पाठीमागं एकदम खंबीरपणे मी त्यांच्या पाठीमागं उभा राहणार हा शब्द मी त्यांना देणार आहे आणि मी उभा राहणार आहे.
हम्म.
मी त्यांचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, माझं काम आहे आणि ते मी काम चोखपणे पार पाडणार आहे.
हम्म. तुम्हाला म्हणजे रोपवेविषयी तुम्ही मगाशी सांगितलंच, पण अ, तुम्ही याविषयी किंवा कलेक्टरने जे काही काढलं त्याच्याविषयी मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा झाली आहे का किंवा काय?
मी जर आज लवकर चहा पानाच्या वेळेत आज मुंबईला पोचू शकलो तर मी आज माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंशी बोलणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज नाही मी पोचलो तर उद्या बोलणार आहे. परंतु देवाभाऊ अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे आणि त्यांच्या कानावरती इथलं सगळ्या ज्या काही गोष्टी लोकांनी मी लिहून घेतलेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
माझ्याकडं मी साडेतीन तास बैठक घेतली, थोरात साहेब पण होते माझ्यासोबत.
हम्म, हम्म, हम्म.
साडेतीन तास मी सगळ्या लोकांशी बोललो आहे, माझ्या भगिनींशी बोललो आहे, इथल्या गाईड लोकांशी बोललो आहे, <clears throat> इथं वर जे गडावरती लोकं राहतात त्यांच्याशी बोललो आहे, आजूबाजूच्या वाड्यातून आलेल्या लोकांशी बोललो आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं मी सगळं पूर्ण डिटेल घेतलेलं आहे, ते मी माननीय देवाभाऊंच्या कानावरती मी घालतोय.
मगाशी काही अ, महिला भगिनींनी तुमच्याकडे तक्रार केली की जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात अ, संभाजीराजेंच्या पत्नीने सांगितलं की यांच्या स्टॉलमधून साहित्य घेऊ नका, दुसरीकडून घ्या. तो काय प्रकार होता त्याच्यावर?
म्हणजे आता ही गोष्ट मला महिला भगिनींनी माझ्या सांगितली, अत्यंत मला हे खरं तर वाईट वाटलं.
हम्म. हम्म.
राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाची प्रक्रिया काय असावी ते स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मांडलेली होती.
बरोबर.
आणि आता त्यांनी जी महिलांनी माझ्याकडे भूमिका मांडली, मी आता त्याच्यावरती इतकं स्पष्टपणे बोलू इच्छित नाही, परंतु जे काही भूमिका मांडली ती महाराजांच्या घराला शोभणारी नाही असं माझं मत आहे यामध्ये.
हम्म. तुम्ही सातत्याने म्हणताय कलेक्टरवर कोणाचा तरी दबाव आहे, तुमचा संशय कोणावर, तुम्ही थेट का बोलत नाहीयेत?
नाही नाही, कलेक्टरनी सांगावं ना, कलेक्टरनी बोलावं ना.
हम्म.
आज तुम्ही कलेक्टरना भेटा गाठा, नोटीस का काढलं, नोटीस काढायला सांगितलं कोणी, त्यांनी सांगू द्या, मग मी थेट बोलतो ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी असं एकदम माहिती असल्याशिवाय मी बोलणारा कार्यकर्ता नाही.
हम्म,
कलेक्टरनी यामध्ये तुम्हाला कोणी सरकारने सांगितलं, तुम्हाला कोणी प्राधिकरणाने सांगितलं किंवा अन्य कोणी नेत्यांनी सांगितलं, सांगा ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कलेक्टरनी भूमिका घेतल्याच्या नंतर उद्या मला भूमिका विचारा, मी त्यावर स्पष्ट बोलतो एकदम.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
कलेक्टरला सगळं माहीत आहे की का नोटीस काढलं, कुणी काढायला लावलं, कशासाठी काढलं, कारण काय, आणि इतक्या वर्षे एवढे कलेक्टर होते त्यांनी का नाही काढलं, तुम्हीच का काढलं, तुम्हालाच का हे डोळ्यात खुपायला लागली आमची लोकं, हे कलेक्टरनी सांगावं ना, मी त्याच्यावरती भूमिका घेतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
अरे मा आत्ता आत्ता शिवाजी महाराजांच्या टांगसाळीमध्ये जी नाणी सापडली ज्याची करोडो रुपये किंमत आहे, ती आमच्या लोकांनी नेऊन दिली.
हम्म.
अरे किती वेळा तुम्ही आमच्या लोकांची परीक्षा बघणार आहे?
बरोबर. इथल्या अ, रायगडावरती म्हणजे रायगडाच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या आधीच्या टर्ममध्ये म्हणजे जेव्हा ते आधी मुख्यमंत्री होते चौदा नंतर खूप मोठा निधी दिला होता रायगड विकास प्राधिकरणासाठी. तुम्ही आल्यानंतर कामांचा आढावा किंवा इथली जी कामं आता तुम्ही पाहिली येताना समाधानी आहात?
बघा, मी राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंचं विशेष अभिनंदन करेन. अगोदर अनेक मुख्यमंत्री झाले, त्यांना रायगडाचं संवर्धन व्हावं, रायगडाचं डेव्हलपमेंट व्हावं असं कुणाला वाटलं नाही, पण ते देवाभाऊला वाटलं आणि त्यांनी रायगड प्राधिकरणाची स्थापना केली, त्यांनी शेकडो कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
मी सगळी कामंही बघितलेली आहेत, लोकांनी मला त्याविषयी ती बोललेलं आहेत.
हम्म.
मी आज याच्यावरती बोलू इच्छित नाही, मी याच्यावरती बोलेन, माननीय देवाभाऊंच्या कानावरती इथल्या सगळ्या गोष्टी मी सांगतो.
पण इथले काही स्थानिक खाली म्हणत होते की कामांचा दर्जा म्हणजे ज्या पद्धतीने शिवरायांचं काम आहे ते पुढे जतन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं त्या कामात पण कॉम्प्रोमाइज झालं आहे, काही कामाचा दर्जा.
लोकांनी त्याविषयी बऱ्याच गोष्टी मला सांगितलेल्या आहेत, परंतु मी आज ज्या कामासाठी आलो आहे ते काम इथल्या धनगर बांधवांना संरक्षण देणं ह्याची प्राथमिकता आज माझी आहे आणि त्यामुळं उगाच विषय कुठंतरी डायव्हर्ट होऊ नये म्हणून मी त्याच्यावरती आज बोलत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण नक्की मी ह्या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती घालतो.
तुम्ही आता येताना तुम्हाला रायगड फिरून दाखवणारा आणि शिवरायांचा इतिहास सांगणारा पण धनगर बांधवच होता. त्या बांधवाच्या तोंडून अख्खा किल्ला फिरताना इतिहास ऐकताना कसं वाटलं तुम्हाला?
अरे, शिवाजी महाराजांचा इतका इतिहास ते जिवंत करतायत. मी आता जगदीश जगदीश्वराच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आलो.
हम्म.
महाराज किती प्रगल्भ होते त्याचं उदाहरण आमच्या गाईडनी सांगितलं.
हम्म. हां.
महाराजांनी त्या जगदीश्वराच्या मंदिराची रचना एखाद्या मशिदीप्रमाणे केलेली आहे, त्याच्यावरती मिनार बांधलेले आहेत आणि त्यांची भूमिका अशी होती की जेव्हा हे आक्रमण करतील तेव्हा त्या दरवाजाची उंची कमी आहे तर त्यांना वाकून आतमध्ये यावं लागेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हां.
वाकून आतमध्ये यावं तर तिथं आत महादेवाचंच मंदिर आहे ना जगदीश्वर, म्हणजे जगाला आनंद देणारं हे मंदिर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांना वाकून यायचं म्हटलं तर त्यांना कमीपणा वाटेल, ते वाकून आतमध्ये येऊ शकत नाहीत.
हम्म.
मग ते दरवाजा तोडून आतमध्ये यायचं विचार करतील तर दरवाजावरती त्यांनी अशी रचना केलेली आहे की त्याच्यावरती पण मिनार काढलेले आहेत आणि मग ते पण तोडू शकत नाहीत.
हम्म.
म्हणजे इतकी प्रगल्भता छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे होती. त्यांनी पुढं जो नंदी महाराज आहे त्यांची नासधूस केली ना.
हम्म, हम्म, हम्म.
हे जे सर्व धर्म समभाव किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई हे धर्मासाठी नव्हती अशा म्हणणाऱ्यांना अरे ते मग मा नंदी महाराज का तोडला, कशासाठी तोडला?
हम्म.
नंदी महाराजांच्या मूर्तीचं पुनर्निर्माण होण्याची आवश्यकता आहे ना.
हम्म.
रायगड प्राधिकरणानं तात्काळ नवीन आता टेक्नॉलॉजी आली, आमचे थोरात साहेबांनी सांगितलं की नवीन टेक्नॉलॉजीनं जे नंदी महाराजाचं तोंड तोडलेलं आहे, त्यांचे कान तोडून टाकलेले आहेत, तात्काळ करा ना, कशाची वाट बघताय तुम्ही?
बरोबर. हम्म, हम्म.
एवढं महाराजांनी बसवलेलं तेव्हाच्या काळातलं हे मंदिर आहे आणि त्याचं तुम्ही कशाची वाट बघताय?
बरोबर.
ते तात्काळ नंदी महाराजाचे जे आता भग्नावस्थेमध्ये आहे त्याचं नव्यानं निर्माण करा.
तुम्ही आमदार झाल्यानंतर ग- गडावर तुम्ही पहिल्यांदाच आलात?
नाही नाही, गडावर मी दोन हजार चौदाला पण आलो होतो, आधीमध्ये पण आलो आहे.
हां, हां.
दोन हजार चौदाला जे संभाजी भिडे गुरुजींची मोहीम होती माणगाव टू रायगड, त्या मोहिमेमध्ये मी चार दिवस चालत आलेलो आहे.
हम्म. हां. हम्म.
तेव्हा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा पहिला कार्यक्रम हा रायगडावरती झाला.
हम्म, हम्म, हम्म.
रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आपले राज्याचे तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष, आत्ताचे मुख्यमंत्री देवाभाऊ पण त्या कार्यक्रमाला होते.
हम्म.
तेव्हा मी धारकरी म्हणून इथं मुक्काम केला आहे. तिकडं जो पलीकडं हत्ती तलाव आहे त्या तलावाच्या बाजूनं आमचे सगळे जे धारकरी मुक्कामाला होते तेव्हा मी मुक्कामी होतो.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे रायगडावरती मी पहिल्यांदाच आलो अशातला भाग नाही.
तुम्ही धारकरी तुम्ही धारकरी म्हणून आला होतात, पण आज तुम्ही आमदार म्हणून आलात आणि या बाजूला ज्या आई बसल्यात त्यांनी सांगितलं की माझा मुलगा म्हणून आता इथे आलाय, कारण यांची जी परिस्थिती तुम्ही सगळी त्यांचे गाराणे ऐकले, तर आज तेव्हा जरी धारकरी म्हणून आला असाल तरी आज तुम्ही आमदार म्हणून आलात आणि परत जाताय. सो त्यांच्याकडून त्यांच्या तुमच्याकडून ज्या अपेक्षा आहेत.
हे बघा, सगळ्या प्रश्नांचं उत्तर हे राजसत्तेमध्ये असतं.
बरोबर.
एखाद्या कुठल्याही प्रश्नाचं कुलूप काढायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला राजकारणाची चावी लागते, राजसत्तेची चावी लागते.
हम्म. हम्म, हम्म,
तेव्हा मी धारकरी म्हणून आलो होतो, आता मी सर्वांच्या आशीर्वादाने एक लोकप्रतिनिधी म्हणून इथं आलो आहे. पण लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा मी रक्तमांसाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शिवभक्त आहेत त्यांच्या रक्तमांसाचा मी आहे आणि त्यामुळं त्यांचे प्रश्न ऐकून घेणं, आणि माझा स्वभाव असा आहे, मी प्रश्नाच्या मुळापर्यंत जातो आणि मगच मी त्याच्यावरती बोलतो. तर आता मला प्रश्न व्यवस्थितपणे समजला तर आता मी सभागृहामध्ये जाऊन बोलेल आणि त्यांना सर्वांना आधार वाटतोय की गोपीचंद काहीतरी करेन, माझ्या मुलासारखा आहे, माझ्या भावासारखा आहे.
हम्म. हो, त्यामुळे त्यांच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
कारण ही भावना माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे ना, माझी जबाबदारी वाढवणारी आहे.
हम्म. बरोबर.
त्यांचं जे वाक्य आहे ती माझी जबाबदारी शंभर पटीनं वाढवणारी आहे आणि त्यामुळं मी मुलासारखंच काम करेन आणि सरकारकडे मी व्यवस्थितपणे बाजू मांडेल ह्या सगळ्या लोकांची.
शेवटचा प्रश्न आहे, आज तुम्ही शिवाजी महाराजांच्या रायगडावर सुद्धा आहात आणि तुमच्या गळ्यात भगवा आहे आणि तुम्ही आता एका भगव्या कट्टर हिंदुत्ववाद्याच्या भूमिकेत आहात, म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारतोय की आज तुम्ही एक हिंदुत्ववादाच्या भूमिकेत आहात किंवा तुम्ही तो मुद्दे मांडताय, अवेअरनेस लोकांमध्ये करताय, पण खाली पाहिलं तर धर्म वेगळा, पण खाली आज जाती जातींमध्येच एक वाद दिसतोय का? किंवा
हे बघा, ही गोष्ट खरी आहे की जाती जातीमध्ये आपले अधिकार मिळावेत, आपल्या हक्काचं संरक्षण व्हावं म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्यात जागृती झालेली आहे आणि संघर्ष पण मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
हम्म. हम्म.
संविधानानं दिलेल्या अधिकाराप्रमाणे सर्व जातींचं संरक्षण व्हावं, त्यांना त्यांचे अधिकार मिळावेत, त्याच्यासाठी जेव्हा जेव्हा भूमिका घ्यावी लागेल तेव्हा मी ती भूमिका घेईन.
हम्म. हम्म.
परंतु कसं आहे, एखादं घर आहे आणि घरामध्ये वेगवेगळ्या खोल्या असतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
धर्म हे घर आहे आणि जाती त्यातल्या छोट्या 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 खोल्या आहेत.
बरोबर. हम्म.
जर धर्मच नाही राहिला तर खोल्या कशा राहतील?
बरोबर.
म्हणून धर्माचं संरक्षण करणं याला आपली प्राथमिकता असेल आणि जातींच्या हक्कांचा विषय असेल तर नक्की त्या विषयामध्ये सुद्धा मी सर्व लोकांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार आहे.
ठीक आहे. तर हे होते गोपीचंद पडळकर. रोपवेचा मुद्दा त्यांनी आधीच सांगितलंय की या लोकांना रोपवेचे पास देण्यात यावे यासाठी ते मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार आहेत, जसं इतर ठिकाणी होतं तसं. आणि या धनगर बांधवांचे जे प्रश्न आहेत रायगडावरच्या, ते प्रश्न तातडीने सोडवण्याची ग्वाही सुद्धा दिली आहे. अधिवेशन सुरू होत आहे, तिथे सुद्धा ते प्रश्न उपस्थित करणार आहेत. तर येत्या काळात रायगडावरच्या घडामोडी स्टोरी डॉट कॉमवरती आम्ही तुम्हाला पोचवत राहणारच आहोत. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबतोय. तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.